3 जानेवारी ते जवळपास 6-7 जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. पाऊस विदर्भ आणि खरं तर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा.
आता वर्षाअखेर आणि नवीन वर्षात पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे. नव्या वर्षाचे स्वागत हलक्या पावसाने होईल, त्यामुळे थंडी आणि पाऊस असे चित्र जानेवारी 2024च्या पहिल्या आठवड्यात राहू शकतं. 31 ते 1 जानेवारी रोजी राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज IMDने व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्र, राजस्थान, पंजाबमध्ये पाऊस पडणार असल्याचा अंदाज IMDने व्यक्त केलेला आहे. राज्यातील हवामानात चढ उतार पाहायला मिळत आहेत. उत्तर भारतात थंडीची लाट पसरली असून याचा परिणाम महाराष्ट्रावर दिसून येत आहे. उत्तर महाराष्ट्रातही थंडीची लाट कायम आहे. उत्तर महाराष्ट्रात तापमानात कमालीची घट पाहायला मिळत आहे. हवामान विभागाच्या खासगी संस्था स्कायमेटने पावसाबद्दल अंदाज दिलाय. 31 ते 1 जानेवारी दरम्यान पावसाची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्रासह जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमधील काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पश्चिम राजस्थान, उत्तर प्रदेशमधील काही भाग आणि दिल्ली NCR मध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.